घाबरते, पिकू घाबरते बघा.
पिकू पिकू घाबरती का? कसं करते दाखव परत.
हाय मित्रांनो, आमच्या हिलोमध्ये तुमचं स्वागत आहे.
तर तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो काल जत्रेला गेलो होतो आणि सावनी पिकूसाठी खूप सारी खेळणी खिलोणे आणलेले. तर आज आपण तेच बघणार आहे की काय काय खिलोणे आणलेले आहेत. बघायचं ना मग
मला ना पप्पांनी हे आणलं होतं.
काय आणलं होतं दाखवतो मी.
ते हे आहे ना हे
तर आता आपण एक एक करून बघणार आहे काय काय खिलोणे आणलेले. तर सर्वात पहिल्यांदा इथे ना हे हे ए बी सी डीचे पझल्स आणलेले. हे कसे पझल्स ते?
ए हा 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 पसंत आहे.
हे हे पिकूला आणलेलं आहे आणि एक हे साऊला आणलेलं आहे.
हा
साऊने हे खोललं पण आहे. तर आता आपण ते एक एक ओपन करून ते जोडण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे ना?
वाव.
तर आता आपण आहे ना हे खोलून बघू बरं का कसं कसे पझल्स बनवता. ए बी सी डी त्याच्यावर ते
हा मी काढलं मी काढलं मी आधी हा काढ. ठीक आहे,
संपूर्ण काढ ना असं. ती बॅग आहे, ती बॅग आहे, या बॅग मध्ये नाही असं असतं. थांब एक मिनिट, मी काढतो. थांब एक मिनिट, थांब एक मिनिट, एक मिनिट मी तुला बाहेर काढून देतो.
मी काढणार ना थोडंसं. वाव,
असं आहे, असं आहे. हे पूर्ण असं बनवलेलं आहे त्यांनी. तर आता हे आपण सर्व असं याच्यावरती हे काय आता मला सांगायचं आहे. A
A B C D E F G H I J K M
N
N O P N P Q Q R S S T U W W X X Y Z.
N P Q R S T U V W X Y Z.
कुठे जाय ते कुठे आहे?
चला आता आहे ना हे ना असं संपूर्ण खोलायचं आहे आणि एक एक पझल जॉईन करायचं आहे, बरोबर आहे ना?
मी खोला. हा हा खोला. नाही मी आधी खोला. खोल. आ नाही
ठीक आहे, आता ते बाजूला राहू द्या. आणि हे ना हे दोन टेडी बेअर बाहुली काय म्हणता येईल हे ते आणलेले, हे प्लास्टिकचे, पण हे ना पडती नाही खाली. यांना किती पण झोपवलं ना असं झोपतीच नाही.
कितना वेळ
असं मारायचं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही, असं व्यवस्थित ठेवायचं आणि असं करून बघायचं. असं असं ठेवले का असं झोपून बघायचं.
हा मी मामा
हा हा झोपतच नाही का ते खाली?
हे बघा, मी असे ठेवू का?
हा हा असं असं केल्यानंतर कसं होतं? ई बापरे, तरी उठून बसतं का ते?
हा तरी मस्त ते.
तिकडे मांडीवर बसलं का?
मला
त्यांना पाडायचा प्रयत्न केला. <laughs>
ए ए ए
आणि वाचतो पण का? अरे बापरे, हे तर मला माहितीच ना.
इथं हे माती माती
त्याच्यामध्ये काय माती आहे का खाली?
याच्यामध्ये माती.
अच्छा, त्याच्यामुळे ते होतं का?
हा, हे बघ माती बी माती.
अच्छा अच्छा. आणि आता हे सर्व खिलोने झाले ना, आता अजून एक खूप डेंजर खिलोना आणलेला आहे. आ. ते पुढं. हा, तर काय आणलेलं आहे सावने? सावने ना अं, ज- एक ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे. इथे बघितलं का काय काय आहे? हे इथे हा स्नेक आहे, हे लिझार्ड आहे, चिपकली, आणि इथे कॉक्रोच आहे, आणि इथे काय आहे स्पायडर आहे. हे सर्व प्लास्टिकचं आहे, पण हे सावने ऑर्डर केलेलं आहे आणि हे खूप भयानक दिसतंय. आता याच्यावरून आहे ना, आता याच्यावरून आपण कोणाला घाबरवणार आहे?
पिकूला.
पिकूला नाही, तिकडे आई बसलेली हॉलमध्ये. हा, तर आईला घाबरवणार आहे का आता? हा, थांब थांब.
चला चला चला. मी घाबरले.
हा, तू
तू घाबरते, पिकू घाबरते बघा.
पिकू पिकू घाबरते का? कसं करते दाखव परत. अगं पिकू प्लास्टिकचं आहे ते, घाबरायचं नसतं असं त्याला. ये बाहेर ये, ये बाहेर. इकडे बघा, हे बघ सावने कुठे ठेवलंय बघितलं. <laughs> तर आता आहे ना, आता हे पिकूनी पण आता घेतलेलं आहे. हात लाव पिकू. हा, व्हेरी गुड. हा, आता घाबरत नाही ना? आता घाबरत नाही ना? हा, आता पिकू पण घाबरत नाही. आता साऊ काय करणार आहे? कोणाला घाबरवणार आहे?
आईला.
आईला घाबरवणार आहे ना आता. तर आता काय केलंय, ह्या कंपास बॉक्समध्ये ना हे असा हा स्नेक ठेवून हे ठेवून दिलेला आहे आणि असा हा बंद केलाय.
मी दोन
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. तर आहे ना आता साव साऊ आणि पिकू आहे ना तिकडे बाहेर आईला जाऊन म्हणणार आहे, आई ही कंपास खोलून दे.
मी दाखवून
इथे बस, ही कंपास बॉक्स खोलून दे. ओके.
मी माझ्या हातातलं
आणि हा मग त्याच्यानंतर आईनी ती खोलून दिल्यावर आईची रिॲक्शन बघणार आहे आपण. ठीक आहे ना? रेडी ना? चलो हळूच जायचं बरं का, चौथा चला हळूच जायचं. चला
नाही ना.
चला चला चला. हम्म. आईला नाही, आईला म्हणा ही खोलून दे म्हणा आम्हाला.
आई खोलून दे ना.
आई घाबरली का? आई घा- हा, नकली दे, नकली नकली. आई घाबरली होती.